नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञानाच्या शेतीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, यावर्षीचा पावसाळा जवळ आलेला आहे आणि काही शेतकरी मंडळींची फळबाग लागवडीची पूर्वतयारीची कामं सुरू आहेत. जशी खरीपाची पेरणीची लगबग आहे, त्याच वेळेस खरीपाची पेरणी झाली की शेतकरी मंडळी आपल्याला जी बाग लावायचं ठरवलेलं आहे त्याचा विचार करत असतात. त्यासाठी आपण यापूर्वी एक व्हिडिओ दिला होता, सर्वसाधारणपणे फळबाग लागवड करायची असेल तर काय काळजी घ्यावी. त्यावेळेस आपण रोपाची निवड किंवा कुठलं बाग लावायची, कुठलं कलम, कुठला वाण घ्यावा, मग त्याचं पाणी व्यवस्थापन कसं करावं, त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. आणि मग नंतर आपण एक एक फळबागेचं पीक घेऊन आपण त्याच्यावर थोडं सविस्तरपणे बोलण्याचा विचार आहे. आणि मग तिसऱ्या टप्प्यात आपण त्या पिकाचं शेतावर जाऊन काही ठराविक एखादी गोष्ट त्याच्यावर, मग त्याच्या एखाद्याची छाटणी कशी करायची, मग एखाद्या वेळेस आपण त्याचं कीड रोग नियंत्रण कसं करायचं, असे टप्प्याटप्प्याने आपण प्रत्येक पिकामध्ये जात आहोत. तर आज आपण पेरूबद्दल चर्चा करत आहोत. मित्रांनो, <clears throat> peru हे खूप मोठ्या प्रमाणात लागवड केलेलं पीक आहे. भारतात जवळपास 261 लाख हेक्टरवर आपली पेरूची लागवड आहे आणि त्याच्यामध्ये भारतामध्ये उत्तर प्रदेशमधला सगळ्यात जास्त लागवड होती. महाराष्ट्रात पण जवळपास 40,000 हेक्टरवर लागवड आहे. मागच्या 5-6 वर्षामध्ये याच्यामध्ये लागवडीचं प्रमाण वाढलं होतं, परंतु बऱ्याच ठिकाणी मग थोडा ज्या मागच्या 2-3 वर्षामध्ये अतिवृष्टी झाल्या आणि थोडे काही जे शहरापासून दूरची मंडळी होती शेतकरी, त्यांना थोडे मार्केटिंग किंवा विक्री व्यवस्थापनामध्ये बाजाराच्या काही अडचणी आल्या, त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी बागा पण काढल्या. हे ॲक्च्युली पीक ह्याला नाशवंत आहे, ह्याला 2-3 दिवसात खावं लागतं, फार ट्रान्सपोर्टमध्ये दूर ह्याला वाहून नेता येत नाही किंवा ट्रान्सपोर्टमध्ये टिकत नाही. त्याच्यामुळं ह्याच्या ज्या बागा आहेत त्या शहराच्या जवळपास 50-100 किलोमीटरच्या परिसरामधल्या क्षेत्रातील लोकाला, शेतकऱ्यांना परवडण्यासारखे आहेत. त्यामुळं अशा शेतकऱ्यांनी याची लागवड करायला हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, सातारा, वर्धा या जिल्ह्यामध्ये आपल्याकडे लागवड बऱ्यापैकी आहे. आणि हे शहर मुंबई पुण्याच्या आसपासचे शहरं आहेत, नागपूरच्या, आणि मग इथं माल हा जातो, त्यामुळं शेतकऱ्याला याच्यापैकी बऱ्यापैकी पैसे होतात. आता पेरूचा वापर काय होतो वगैरे, पेरूचा फार मोठ्या प्रमाणात वापर होतो. पेरूला तसं तो आशिया देशाकडचं किंवा पूर्वेकडील समशीतोष्ण हवामानातलं सफरचंद समजलं जातं. पेरूचा जर सफरचंदाशी आपण तुलना केली अन्नद्रव्य आणि बाकीचे त्याच्या पोषण मूल्याच्या संदर्भात, तर काही तज्ज्ञाचं म्हणणं असं आहे की ते सफरचंदापेक्षाही पोषक जास्त आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे स्वतः peru हे आहे जे फळपीक आहे त्याचा ग्राहकांनी म्हणजे आहारामध्ये समावेश पण करायला पाहिजे. त्याचे बाकी पण त्याचे बरेच फायदे आहेत. ते अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं. त्यामुळं जर आहारामध्ये जास्त समावेश झाला तर आमच्या शेतकरी मित्रांना त्याच्या लागवडीमधून दोन पैसे जास्तीचे मिळू शकतात. आता पेरूच्या हवामानाबद्दल जर चर्चा केली तर पेरूच्या हवामानामध्ये उष्ण आणि समशीतोष्ण हवामान मानवतं. हिवाळ्यातली जास्त थंडी असलेल्या भागात फळाची गुणवत्ता चांगली येते आणि पण थंड आणि कोरडं जर असेल म्हणजे कोल्ड आणि ड्राय तर हे पीक थोडं संवेदनशील आहे, त्यामुळे त्याला हे जमत नाही. आणि ज्या ठिकाणी खूप आकाश झाकून राहतं, दमट हवामान असतं, अशा ठिकाणी मग जास्त पावसाच्या प्रदेशात त्या ठिकाणी आपल्याला देवी रोगाचा फार प्रादुर्भाव होतो. म्हणून आपण कोकणामध्ये peru पिकाची लागवड करण्याची शिफारस करत नाही. जमिनीमध्ये peru पिकासाठी फार जमिनीचे वेगळी अशी काही निकष नाही. उलट ॲसिडिक किंवा 4.5 ते 8.2 pH पर्यंत आपल्याला पेरूची लागवड करता येते. याच्यामध्ये फक्त एक आहे, फार भारी आणि कमी निचऱ्याची जर जमीन असेल तर पेरूला मालवत नाही. बाकी हलक्या, मध्यम, भारी निचऱ्याच्या, पोळट्याच्या, लालसर मातीमध्ये कुठेही आपण पेरूची लागवड करू शकतो. आता खड्डे खोदणे, खड्डे भरणे त्यामध्ये जर विचार केला तर आपण मगाशी सुरुवातीला जसं म्हटलं, आपण फळबाग प्रत्येक व्हिडिओमध्ये जर आपण प्रत्येक गोष्टीबद्दल बोलायला गेलो तर मग तेवढंसं व्हिडिओ मोठे होतात आणि मग आपल्याला ते तेच रिपिटेशन होतं आहे. त्यामुळं खड्डे खोदणे, खड्डे भरणे किंवा बऱ्याचपैकी छाटणीमध्ये सुद्धा आपण जो मूळचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण फार सविस्तर सांगितलेलं आहे. तर आता खड्डेमध्ये 3 बाय 3 बाय 3 फुटाचे किंवा 2 बाय 2 बाय 2 फुटाचे आपल्याला ज्या अंतरावर लागवड करायची त्या अंतरावर खड्डे घ्यावेत. आणि जर घन किंवा अतिघन लागवड करायची असेल म्हणजे 12 बाय 9 फुटावर लागवड करायची, विद्यापीठ म्हणते 6 बाय 6 फुटा मीटरवर लागवड करावी. शेतकरी आता बऱ्यापैकी 4 बाय 3 या अंतरावर लागवड करत आहेत आणि विद्यापीठने सुद्धा अतिघन लागवडीसाठी 12 बाय 9 किंवा 4 बाय 3 हे अंतर योग्य म्हटलेलं आहे. तर माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की 12 बाय 9 फूट किंवा 4 बाय 3 मीटर सेम येते, त्याच्या आत किंवा कमी अंतरावर लागवड करू नये. आणि अशी जर लागवड करायची असेल तर मित्रांनो आपल्याला खड्डे खोदण्याच्या ऐवजी आपल्याला चर घ्यावा लागेल. म्हणजे 4 फूट जे 2 ओळीतलं अंतर आहे त्या आणि प्रत्येक रोपामध्ये आपल्याला 3 मीटर आहे, 9 फूट. अशा वेळेस जर आपण चर घेतला आणि चर जर खूप काळी माती असेल तर त्यात 50% भरताना मुरुम भरावा आणि खूप हलकी माती असेल तर थोडी भारी गाळाच्या मातीने जर आपण चर भरून घेतला पावसाळ्याच्या अगोदर, आत्ता चर खोदायचे म्हणजे मेमध्ये वगैरे आणि पावसाळ्याच्या तोंडावर भरून घ्यायचे म्हणजे ते 1-2 पाऊस होईपर्यंत ते सेट होतात. अशा पद्धतीनं आपल्याला त्याचे खड्डे घेऊनच लागवड करायची, खड्डे न घेता माझी विनंती आहे शेतकऱ्यांना की लागवड करू नये. आता आपल्याला जर वाणाचा विचार केला, लागवडीच्या अंतराबद्दल मी बोललो, आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत Sardar, Lalit, Taiwan pink, VNR आणि आणखीन एक व्हरायटी आहे. तर मित्रांनो, सरदार हा फार जुना वाण आहे, L49 नावाने आहे तो आणि अलाहाबाद सफेदपासून त्याचं निवड पद्धतीने काढला होता. आजही त्या पेरूला खूप चांगली मागणी आहे. ह्याचा थोडा पृष्ठभाग जो आपण फळ म्हणतो ते खरबरीत असतं, गर पांढरा असतो, वजन 200 ते 250 ग्रॅम आहे आणि मध्यम गोडीचा आहे आणि महाराष्ट्रासाठी शिफारस केलेला आहे. हा जो वाण आहे तो फार काटक पण आहे आणि आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत योग्य, याची टिकवण क्षमतासुद्धा चांगली आहे. हा वाण आजही सगळ्यात जास्त जुन्या बागा ज्या आहेत ते ह्याच्याच आहेत. आत्ता फक्त पुढं आपण त्याच्यावर येऊ, त्याच्या काही आहेत. दुसरी एक व्हरायटी ॲपल कलरमधून जे सिलेक्शन केलेलं ललित वाण जो आहे तो एक कृषी विद्यापीठाने, आपल्या महात्मा कृषी विद्यापीठाने हा शिफारस केलेला आहे. याचं फळाची गोडी चांगली आहे, गर लाल आहे थोडा काही ठिकाणी आणि बिया कमी आहेत, मध्यम आकाराचं फळ असते. हे पण बऱ्यापैकी मंडळीने शेतकऱ्यांनी लावलेलं आहे. आता त्याच्या खालचे जे दोन वाण आहेत, तैवान पिंक आणि VNR BV jumbo, ज्याला जम्बो बाजारात म्हणलं जातं, हे फळ फार मोठं आहे, ह्याचा गर पांढरा असतो, बिया कमी आहेत आणि फळाला गोडी फार कमी आहे, परंतु उत्पादन खूप आहे. त्यामुळं या दोन वाणाची खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी लागवड करतायत, परंतु आपल्याकडे या वाणाची शिफारस केलेली नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळते, ह्याचे फूल फळ निघायला काय अडचण येत नाही, त्याच्यामुळं याची लागवडही मोठ्या प्रमाणात होत आहे आणि जे शहराच्या बागचे आजूबाजू शेतकरी आहेत याच्यातून चांगले सध्या पैसे मिळवत आहेत. परंतु जो खरा ग्राहक आहे वर्ग, ज्याला पेरूची मूळ चव माहीत आहे, ते मंडळी मात्र या दोन वाणाला म्हणजे पसंत करत नाहीत. आता जी विलास एक वाण आहे, हा स्थानिक बाजारासाठी खूप चालतो. त्यानंतर बाकीचे काय अर्का किरण ज्यूससाठी आहे, श्वेता, हिसार सफेदा, तैवान सफेद इत्यादी वाण आहेत, पण ते काय फार चालत नाहीत. आता ज्यावेळेस आपल्याला लागवड करायची, आपण पहिल्यांदा हवामान पाहिलं, नंतर जमीन पाहिली, नंतर लागवडीचं अंतर पाहिलं, मग खड्डे खोदणे पाहिलं. आता वाण पाहिल्यानंतर आपण ज्यावेळेस लागवड म्हणतो त्यावेळेस पेरूची लागवड तशी जास्त थंडीचा कालावधी सोडून आपल्याला तशी कधीही करता येईल, परंतु एप्रिल मेमध्ये खड्डे घ्यावेत, खड्डे तापू द्यावेत किंवा चर घ्यावेत, चर तापू द्यावेत, चर भरून घ्यावेत. आणि ज्यावेळेस लागवड करायची आपल्याला त्यावेळेस 50 ते 100 mm पाऊस पडल्यावर चांगल्या पावसाळी वातावरणामध्ये, रिमझिम पावसामध्ये जर आपण ह्याची रोपं जर आणून लावली कलमं, तर त्याची रोपाची मर होण्याची शक्यता नसते. तशी पेरूची सहजासहजी मर होत नाही, परंतु पावसाळ्यात जर तुम्ही लागवड केली तर त्या पहिल्या 3-4 महिन्याची जी वाढ असती, एक तर रोप सेट होतं चांगलं आणि चांगली वाढ होती, त्यामुळं आपल्याला बाग चांगली तयार करता येते ताबडतोब. त्याच्यामुळं माझी विनंती आहे की 50-100 mm पाऊस झाल्यानंतर पेरणीची कामं आटपली की आपण पेरूची लागवड करावी. आता ते पिशवी कशी फाडायची, मग तो रोप थोडं उंच कसं लावायचं जमिनीत, हे वारंवार गोष्टी सांगण्यापेक्षा मी ते टाळत आहे.
मूळ मुद्दा आता छाटणीवर येऊ आपण. peru, अंजीर अशी जी पिकं आहेत ती खूप वाढणारी असतात, त्याची वाढ खूप होत असते आणि आपण ज्यावेळेस खड्डे खोदून खड्डे भरून ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस थोडं शेणखत, रासायनिक खत थोडं हे टाकत असतो आणि मग ती जी वाढ आहे ती खूप होती. peru जवळपास आपण समजा 1.5 ते 2 फुटाचं रोप जर लावलं तर ते 3 ते 4 महिन्यात पुन्हा तेवढंच 50 ते 60 म्हणजे आणखीन 2 फूट वाढते. आणि मग आपण लागवड तर खूप कमी अंतरावर म्हणजे 12 बाय 9 फुटावर केलेली आहे, त्यासाठी आपल्याला छाटणी करणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, दर 3 ते 4 महिन्याला तुमचा जमिनीचा प्रकार तुम्ही कशा प्रकारे त्याला संगोपन करताय याच्याप्रमाणे आपल्याला दर 3 ते 4 महिन्याला आपल्याला त्या पिकाचा शेंडा मारायचा आहे. पहिल्यांदा शेंडा मारताना 1.5 ते 2 फुटाच्या मध्ये कुठेतरी मारा, जिथून आपले फांद्या फुटतात त्याच्या खालच्या बाजूला मारायचा त्या बेचक्याच्या. आणि मग तिथून पुढं ज्यावेळेस पहिला शेंडा मारल्यानंतर तुम्हाला 3 ते 4 महिन्यात पुन्हा 3 ते 4 फांद्या येणार आहेत, त्यातल्या 3 फक्त ठेवायच्या, आतल्या बाजूची फांदी असेल तर काढायची. इक्वली स्पेसिंग म्हणजे चारी बाजूला व्यवस्थित एकसारख्या कशा राहतील फांद्या आणि झाडाला पुढं आपल्याला असा कसा आकार देता येईल किंवा असा त्या त्या हिशोबाने आपल्याला त्याची छाटणी करायची. त्याच्यानंतर पुढे 3-4 महिन्यांनी लगेच पहिल्यासारखं त्याला पुन्हा 3 ते 4 फांद्या आल्यात, आतली फांदी जी अडचण करते ती फांदी किंवा जी पाड एका जवळ जवळ अशा निघलेल्या आहेत त्या फांद्या काढायच्या. असं करत करत आपल्याला 1.5 ते 2 वर्ष पहिलं झाडाची वाढ करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बहार धरायचा आहे. छाटणीमध्ये 3 ते 4 महिन्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी करावं लागतं, म्हणजे पुढं तुम्हाला फार खरड छाटण्या किंवा ही करायची गरज पडत नाही. सुरुवातीपासून छाटणीकडे लक्ष दिलं तर आपल्याला आपली बाग सुरुवातीला 1.5-2 वर्षामध्ये चांगली तयार होणे. एकदा उत्पन्न आल्यानंतर मग फक्त शेंडे मारत जरी चाललं तर रेग्युलर छाटणीला आपल्याला फार काही खर्च येणार नाही. आणि आपलं एकदा झाड तयार झालं, झाडाचं स्ट्रक्चर तयार झालं की आपल्याला पुढं बाग कायमस्वरूपी उत्पन्न चांगले देऊ शकते. हे झालं छाटणीबद्दल. आंतरमशागत तर नियंत्रणाबद्दल काय बोलायची गरज नाही. पाणी व्यवस्थापनामध्ये मी 2 गोष्टी सांगतो. सुरुवातीला पहिल्या वर्षी आपल्याला किंवा उन्हाळ्यापर्यंतच पहिले 6 महिने आपल्याला एक लॅटरलवर भागू शकतं. ड्रीपशिवाय peru लागवड करू नका, माझी विनंती आहे. आणि पहिले पावसाळा संपेपर्यंत एखाद्या लॅटरलवर भागत, परंतु आपल्याला ज्यावेळेस तुम्ही peru लागवड करताय त्यावेळेस त्या शेताचा पूर्ण आराखडा करून त्या कंपनीच्या इंजिनियरकडून त्याचा टोटल लेआउट करून घ्या, आराखडा तयार करा, त्याप्रमाणे ठिबक बसवा. आपल्याला 2 इनलाईनच्या लॅटरल कंपल्सरी एका झाडाला एका ओळीला द्यावा लागणार आहेत आणि त्या हिशोबाने आराखडा करून घ्या. आणि पहिल्याच वर्षी उन्हाळ्याच्या आधी, ऊन सुरू व्हायच्या आधी जानेवारीच्या आसपास फेब्रुवारी दुसरी लॅटरल टाकून घ्या आणि त्याप्रमाणे पाणी देत राहा. पाण्याचं फक्त एकच आहे की कायमस्वरूपी वापसा राहायला पाहिजे, एवढं जर डोक्यात लक्षात ठेवलं तरी आपल्याला काय अडचण येणार नाही. त्याच्यामध्ये तसं जर पेरूचं पाणी पाहिलं तर 20 ते 40 लिटर प्रति झाड एवढं लागू शकतं. जास्त पाणी झालं तरी रोगाचा किडीचा प्रादुर्भाव होतो. पाणी साचलं, मगाशी सुरुवातीला मी सांगितलं पेरूला पाणी साचलेलं चालत नाही, त्याच्यामुळं मोजकंच पण पिकाला आवश्यक असेल त्याप्रमाणे आमच्या वातावरणाला त्या दिवशीचं तापमान किती आहे, त्या दिवशीची हवा कशी चालती आणि मग ऊन किती आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपली जमीन कशी आहे याप्रमाणे आपल्याला पाणी व्यवस्थापन करावं लागेल. आणि पाणी देण्यामध्ये एक साधं थीम आहे, तुम्ही पाण्याच्या पाळ्या वाढवू शकता कितीही, परंतु प्रत्येक पाळीमध्ये आपल्याला थोडं पाणी कमी गेलं पाहिजे. म्हणजेच काय, दरवेळेस पाणी कमी द्यायचं पण वारंवार द्यायचं, तरच आपला ठिबकचा वापशाचा जो कन्सेप्ट आहे तो आपला साध्य होतो. मित्रांनो, बहार धरण्यामध्ये 2-3 गोष्टी आहेत. 1.5-2 वर्ष झाल्यानंतर आपल्याला बहारामध्ये तसे तिन्ही बहार धरता येतात आपल्याला. 3 बहार आहेत आपल्याकडे, मृगबहार आहे, हस्तबहार आणि आंब्या बहार. तर मृगबहार हा एप्रिल मेमध्ये ज्यावेळेस आपण झाडं तानावर सोडतो आणि मग पावसाच्या पाण्यावर किंवा 15 जूनच्या आसपास बाग फुटती आणि मग त्याची फळं 4-4.5 महिन्यामध्ये आपल्याला विक्रीला येतात वाणाप्रमाणे. आता हस्तबहार जो आहे तो आपण याला ऑगस्ट एंड ते सप्टेंबर म्हणजे हस्ताच्या नक्षत्राच्या वेळेस जो पाऊस पडतो त्यानंतर तो फुटणं अपेक्षित आहे आणि त्याच्या आधी अगोदर आपल्याला ताण द्यावा लागतो. मग असा ताण फक्त केवळ जे DPAP zone आहे काही भागात जिथं पोळ्यापर्यंत किंवा हस्ताच्या नक्षत्रापर्यंत पाऊसच पडत नाही याच भागातल्या काही मंडळीला पकडता येतो. त्यामुळं पावसाळ्यात झाडाला ताण देणे शक्य होत नाही, त्याच्यामुळे हा बहार फार कमी पकडला जातो. आणि आंब्या बहार मात्र ज्यांच्याकडे पाण्याची सोय चांगली आहे त्यांनी आंब्या बहार पकडावा. ह्यासाठी आपल्याला थंडीचा बऱ्यापैकी थंडी पडली तर तो आपोआप त्याला त्याची म्हणजे ताण झाडाला बसतो आणि पुढे झाडे फुटतात. तसं झाड लावल्यानंतर 4-6 महिन्यापासूनच 3 महिन्यापासूनच आपल्या पेरूला फुलं आणि फळं लागत असतात. तर पहिले 1.5 तरी वर्ष, आम्ही 2 वर्ष विद्यापीठ म्हणतोय, आम्ही अतिगण लागवड केली तर 1.5 तरी वर्ष आपल्याला त्याची ती फळं आणि फुलं तोडून टाकायची. आणि मग ज्यावेळेस बहार धरायचा त्यावेळेस आपल्याला हलकी छाटणी करून फक्त शेंडे मारायचे. शेंडेसुद्धा मारताना मग अशी माझं एक गोष्ट सांगायची राहील, 50% जो वाढलेला 4 महिन्यामधला जो 50% भाग वाढतो, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही शेंडा मारला त्यानंतर 4 महिन्यात 3 महिन्यात किती वाढ झाली त्याचा अर्धा भाग छाटायला पाहिजे 50%. म्हणजेच काय, जिथं काडीत रंग बदलतो तिथं आपण छाटलं तर बरोबर होतं आहे. याप्रमाणे आपल्याला हलकीशी छाटणी घेऊन बाहेर धरायचं आहे. मित्रांनो, एकात्मिक खत व्यवस्थापनामध्ये सुरुवातीला ज्यावेळेस आपण झाड लावतो पहिले 3-4 महिने काही द्यायची त्याला गरज नाही, कारण आपण त्याला शेणखत दिलेला आहे, सिंगल सुपर फॉस्फेट टाकलेला आहे, थोडी कीटकनाशकाची भुकटी किंवा ट्रायकोडर्मा आझो स्पिरिलियम ह्या सगळ्या गोष्टी जैविक खतं टाकलेले, त्यामुळं पहिल्या सुरुवातीला चांगलं सेट होईपर्यंत त्याला कुठलीही खताची गरज नाही. परंतु नंतर प्रत्येक 4 महिन्याला आपल्याला जूनमध्ये लागवड केल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एकदा, जानेवारीमध्ये एक, फेब्रुवारीमध्ये असं, त्यानंतर पुढच्या जूनमध्ये असं दर 4 महिन्याला जूनच्या वेळेस शेणखत द्यायचं आणि इतर वेळेस रासायनिक खताचा लॅटरलच्या पॅरलल असं थोडी बारीक चारी घेऊन माती आड करण्यासाठी माती मोकळी बाजूला करून घ्यायची आणि झाडापासून बऱ्यापैकी लांब लॅटरल ठेवायची आणि त्या लॅटरलच्या खाली आपलं खत दिलं पाहिजे. खत किती देतापेक्षा कुठं दिलं, कधी दिलं, किती दिलं आणि कसं दिलं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर त्याचा डोस 100 100 40 आहे पहिल्या वर्षी, तो वाढत वाढत जाऊन 625 250 250 असा नत्र स्फुरद पालाश होतो.
शक्यतो रासायनिक खतं ही जी संयुक्त खतं आहेत त्याच्यामधूनच खत द्यावं. लिक्विड खतं किंवा पाण्यात विरघळणारे खताच्या भानगडीत पडू नये, कारण रेटचं काय आपल्या हातात नसतं ना. आपला मूळ उद्देशच आपला सगळ्या गोष्टीचा आहे की आमची शेतकऱ्याची ही ज्ञानाची ही फायद्याची झाली पाहिजे आणि ग्राहकाला आरोग्यदायी झाली पाहिजे. ते याचं PDF आपण आपल्याला आपल्या वेबसाईटवर ज्ञानाशेतीच्या www.dnyanachisheti.comवर मिळणार आहे. शेतकऱ्यांनी ते डाउनलोड करावं, वाचावं आणि त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. मित्रांनो, <clears throat> याच्यामध्ये झिंक, चिलेटेड झिंक आणि बोरिक ॲसिडचा जर फ्लॉवरिंगच्या दरम्यान जर आपण फवारण्या केल्या तर सेटिंगमध्ये किंवा फुलकळी निघण्यामध्ये, मादीकळी निघण्यामध्ये आणि सेटिंगमध्ये बऱ्यापैकी फायदा होतो. आणि खताचं तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण जर एकात्मिक कीड नियंत्रणाच्या संदर्भात बोललो तर ते फार महत्त्वाचं आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसतंयच. याच्यामध्ये पेरूमध्ये काय होतं आहे, पिठ्या टेकून फळमाशी, टी मॉस्किटो बग हा एक 2-4 वर्षापासून आपल्याकडे फार चांगला त्रास देतो आहे. त्यानंतर मावा आहे, फुलकीड आहे, पांढरी माशी आहे, सूत्रकृमी मोठ्या प्रमाणात या पिकाला येतो आहे. आणि रोगामध्ये फळसड आणि पानावरील ठिपके, फळ कडक होणे हे 2-3 रोग आहेत. रोगाचा तसा फार प्रादुर्भाव नाही, परंतु फळमाशीचा आणि टी मॉस्किटो बगचा मोठ्या प्रमाणात, तसेच रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव होतो आहे. यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, केवळ काहीतरी कुठलं तरी रासायनिक कीटकनाशक आणलं आणि फवारलं आणि झालं असं न करता माझी विनंती आहे की एकात्मिक कीड नियंत्रणाचे जे उपाय आहेत, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बाहेर द्याता त्यावेळेस थोडी जमीन खालीवरी करून घ्या, दर 3 वर्षांनी थोडी बाग टाचा, त्याच्यामुळं आपल्या ज्या सुप्त अवस्थेतल्या आळी किडी असतील त्याच्या अवशेष नष्ट होतात. त्यानंतर छाटणीचे अवशेष, रोगट फळाची विल्हेवाट लावावी. पावसाळ्यात सगळ्यात अडचणीचा मुद्दा आहे बागेला की पेरूच्या पावसाळ्यात पाणी साठवून राहायला पाहिजे, बागेत स्वच्छता ठेवा, एकात्मिक खत अन्नद्रव्य व्यवस्थापन करा, म्हणजे शेणखताचा बऱ्यापैकी चांगला वापर करा, वेळच्या वेळेला त्याला 3 वेळेस खत द्या. त्यानंतर जर आपल्याला नियमितपणे ज्यावेळेस आपण छाटणी करतो, वर्षातून 3 वेळा आपल्याला सुरुवातीपासून छाटणी करायची, त्यावेळेसुद्धा आपण बोर्डो पेस्ट, बोर्डो मिश्रणासारखं किंवा साधे कीटकनाशक जे आहेत आणि बुरशीनाशक घेऊन त्यावेळेसुद्धा फवारायला पाहिजे. खाली बुडाला त्याला बोर्डो पेस्ट किंवा गेरूची पेस्ट लावली पाहिजे पावसाळ्याच्या अगोदर एकदा. आता हा राईट टाईम आहे गेरूची पेस्ट लावायला किंवा बोर्डो पेस्ट लावायला, आणि मग पावसाळा झाल्यावर एकदा. हे असे छोटे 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 गोष्टी आपल्याला जर नियमितपणे केलं तर नियंत्रण केलं, बाग स्वच्छ ठेवली, कुठल्याही बागेवर ताण येऊ दिला नाही, म्हणजे पाणी फार साचलं किंवा पाण्याचा ताण पडला, अशा कुठल्याही जर आपण जैविक अजैविक ताण जर येऊ नाही दिले तर मला वाटतं कीड रोगाचं आपोआपच प्रमाण कमी होतं. आता त्याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस जमिनीतून जे मर, मुळकूज किंवा सूत्रकृमी हे जे रोग होतात आणि काही ह्याच्यासारख्या पिठे ढेकण्यासारखे जे किडे असतात त्याचे बहुतेक तर सगळेच किडीचे कोश हे मातीमध्ये असतात. त्यासाठी आपण जर नियमितपणे पावसाळ्याच्या सुरुवातीला तोंडाला 1-2 पाऊस झाल्यानंतर मेट्राझम अनुसेपिली, ट्रायकोडर्मा व्हिरिडियम आणि सुडोमोनस फ्लोरसन्स हे 3-4 जर बुरशी आहेत, जीवाणू आहेत, त्याचं कन्सोर्शियासुद्धा बाजारात मिळतो. फक्त एक एखादा चांगला उत्पादक बघा, कारण याच्यामध्ये खूप काही बऱ्याच कंपन्या तयार करतात, त्याच्यात काहीच नसतं आणि मग त्यामुळं टाकूनही उपयोग होत नाही. हे जर जैविक आपल्याला खतं किंवा जैविक कीटनाशकं वापरायचं असेल त्याच्या दर्जाबद्दल थोडं चौकस राहणं महत्त्वाचं आहे. तशी खूप मंडळी कृषी विद्यापीठ बनवतं आहे, KVK बनवतात, यांच्याकडून खात्रीचं आणून आपण जर सुरुवातीला खतासोबत जर टाकलं तर जमिनीतून येणाऱ्या कुठल्याही किडीचा रोगाचा फारसा प्रादुर्भाव होत नाही. त्यामुळं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपण जमिनीत विष पण जात नाही किंवा कुठलं तरी आळवणी करायचं मग काहीतरी खाली फोरेट थायमेट टाकायचं अशा गोष्टी करण्यापेक्षा आपल्याला ह्या जैविकमध्ये चांगला आणि निरंतरपणे कायमस्वरूपी आपल्याला त्याच्यामधून संरक्षण होऊ शकतं. त्यासोबत आपण ज्यावेळेस बहार धरतो किंवा रेग्युलर आहे त्यावेळेसुद्धा आपण जर जैविक काही कीटनाशक आहेत, बुरशीनाशक आहेत ते जर फवारले, समजा लेकॅनी सिलियम लेकॅनी आहे, ज्याला पहिलं व्हर्टिसिलियम लेकॅनी म्हणायचं, मग नोमोरिया आहे, बॅसिलस आहे, नंतर बिव्हेरिया बॅसिन आहे, ह्यासुद्धा जर कीडनाशकं किंवा जैविक बुरशीनाशकं आहेत ते जरीसुद्धा फवारले तर पेरूमध्ये बऱ्यापैकी नियंत्रण मिळतं. फक्त याचं एकच आहे, फार ऊन असताना आपल्याला फवारता येणार नाही. ज्यावेळेस थंडी असते आणि पावसाळा हंगाम असतो आपला खरीपाचा आणि रब्बीच्या हंगामामध्ये आपल्याला यावर ह्याचा जर वापर केला जर 10 दिवसाला तर आपल्याला बऱ्यापैकी नियंत्रण मिळू शकतो. आणि एवढं करून जरी आम्हाला उत्पादन काय ते किडीचं रोगाचं नियंत्रण मिळालं नाही तर आपल्याला हा एक चार्ट दिसतोय. peru या पिकासाठी केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि नोंदणीकृत समिती CIBRC आणि कृषी विद्यापीठ यांनी काय जे शिफारस केलेले कीटनाशक आहेत आणि बुरशीनाशक आहेत ते आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. मित्रांनो, रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड आहे, टाटा रॅलीचं ते टाटा मिडा, प्रोफेनोपास आहे, त्यानंतर बायफेन्थ्रिन आहे, क्लोथियाडिन आहे, लॅमडा सायलोथ्रिन अधिक थायोमिथॉक्झाम आहे आणि थायोक्लिप्रिड आहे. त्यासोबत थायोमिथॉक्झामसुद्धा 12.60 आहेत आणि ॲसिटामाप्रिड. हे जवळपास 7-8 जरी कीटनाशकं आपण जर वापरली, त्याचे टेक्निकल कंटेंट मी सांगितले तुम्हाला, त्याचे उत्पादकाचे काही ब्रँड नेम पण आपण दिलेले आहेत आणि त्याचा डोस दिलेला आहे आणि किती काढणीनंतर तो किती कालावधी आहे तो दिलेला आहे. याच्यामध्ये सगळे हे कृषी विद्यापीठनं किंवा CIBRCनं नाहीत दिलेले, परंतु आपण जे शेतकरी वापरतात ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर याचा जर वापर केला तर रसशोषण करणाऱ्या किडीचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव कमी होतो. टी मॉस्किटो बग पिठ्या ढिकून पण मोठ्या प्रमाणात आहे. टी मॉस्किटो बगचा सुद्धा मागच्या 5-6 वर्षामध्ये त्याचा प्रादुर्भाव होतो. सुरुवातीला शेतकऱ्यांना कळालंच नाही. आम्ही ज्यावेळेस फील्डवर काम करत होतो त्यावेळेस काय मग झिंकची डिफिशियन्सी आहे का, बोरांची डिफिशियन्सी आहे का, मग रस शोषण करणारे किडे आहेत का, याच्यावर बऱ्याच मग संशोधन माहिती घेतल्यानंतर कळालं की ती टी मॉस्किटो बग आहे. तो तो बाहेर धरल्यानंतर शेंड्यावर सगळ्याच रस शोषण करणारे किडी कोवळ्या शेंड्यावर येतात सुरुवातीला, तर त्याचं नियंत्रण करणं आवश्यक आहे. त्याच्यासोबत आपल्याला याची फळमाशीसुद्धा खूप त्रास देते आणि त्यामुळं फळकूज होती, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला जे CIBRCचे रिकमेंडेशन आहेत ते आपण घेतलेले आहेत. आणि त्यासाठी मग आपण फळमाशीचे सापळेसुद्धा लावू शकतो, लाईट ट्रॅपसारखं ट्रॅप लावू शकतो. याप्रमाणे आपण जर एकात्मिक कीड नियंत्रणावर भर दिला, मातीवर काम केलं, फक्त पिकाच्या शेंड्यावर आणि फळाकडं न बघता मातीवर काम केलं, सुरुवातीपासून सेंद्रिय खताचा वापर चांगला केला आणि शास्त्रोक्त पद्धतीनं जर त्याचं मॅनेजमेंट केलं तर नक्कीच आपला उत्पादन खर्च कमी होईल आणि त्यासोबत आपलं उत्पादनसुद्धा वाढू शकतं आणि जे उत्पादन येईल ते आरोग्यदायी राहील. म्हणजेच काय होईल, आपण जर ज्ञानाची शेती केली तर जी शेती आपण करतोय, जे तंत्र आपण शिकून माहिती घेऊन करतोय ती शेती जर केली तर आपली शेतकऱ्याची ती फायद्याची शेती होऊ शकते. आणि त्यासोबत कमी खर्च होऊन कमी रसायनाचा वापर केल्यामुळं ग्राहकासाठी सुद्धा ती आरोग्याची शेती होऊ शकते. म्हणजेच काय, ज्ञानाची शेती. मित्रांनो, आज आपण peru या पिकाबद्दल माहिती घेतलेली आहे. हा तसा फळबागेमधला दुसरा व्हिडिओ आहे. आपण याच्यापुढं मग आता पेरूची छाटणी असेल, पेरूवर कुठले कीड रोग येतात प्रत्यक्ष, ज्यावेळेस प्रत्येक विषयावर पुन्हा आपण पीक न्याय शेतावर व्हिडिओ करतोय. पहिल्या दोन टप्प्यामध्ये आपण थोडी बेसिक माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय आणि टप्प्याटप्प्यानं पुढे जातोय. आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, आपल्या कामाचे वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीला पाठवा. भेटत राहू. येणारा हंगाम आपणास खरीप हंगामाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.